नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भणसाळी टाकळी येथे जिल्हा कबड्डी स्पर्धा संपन्न. सावनेर तालुक्यातील भणसाळी टाकळी येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर येथे 14, 17, 19 वयोगटातील जिल्हा स्तरावरील कबड्डी स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी पल्लवी धात्रक यांनी केले, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकडे, गटशिक्षण अधिकारी कश्यप सावरकर, संस्थेचे सचिव प्रेमाबेन ठाकूर हे होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका लता गहेरवार यांनी सांगितले की खेळाचे महत्त्व लक्षात घेता विद्यार्थ्यांमध्ये खेळाबद्दल रुची निर्माण व्हावी, शारीरिक व मानसिक स्वास्थ्य सुदृढ राहावे, यासाठी विद्यार्थ्यांनी खेळाकडे लक्ष द्यावे, असे प्रतिपादन मुख्याध्यापिका लता गहेरवार यांनी सांगितले. या स्पर्धेत 14 वयोगटामध्ये रामटेक तालुका प्रथम तर हिंगणा तालुका दुसरा, 17 वयोगटामध्ये नरखेड तालुका प्रथम तर उमरेड तालुका दुसरा, 19 वयोगटामध्ये कळमेश्वर तालुका प्रथम तर रामटेक तालुका दुसरा ठरला आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रीतम टेकाडे, पंकज चारथळ, जयंत वंजारी, संगीता वाठोळकर, मीना कोंगरे, संदीप मोरांडे, अश्विनी गुळकरी, विक्रम वानखडे, नामदेव थोटे, यशोधरा ओगले, संदीप गिरडे, सागर पिंपळे, अविनाश कोलते, विवेक पिंपळे, सचिन चव्हाण, सदानंद कळंबे, योगेश बन शर्मापुरी, बनसिंगे सुटे व शाळेतील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर ची रिपोर्ट.